MURTIJAPUR तालुक्यातील ग्राम भागांतर्गत येणाऱ्या ग्राम पातूर, नंदापूर, दुधलम आणि कव्हाळा या गावातील नागरिकांना दैनंदिन कामकाजासाठी तसेच विद्यार्थ्यांना शैक्षणिक कार्यासाठी दररोज MURTIJAPUR या तालुक्याच्या ठिकाणी आवागमन करावे लागते. मात्र एस टी बस सुरू नसल्याने त्यांना अडचणींचा सामना करावे लागत असल्याच्या तक्रारी ग्रामस्थांनी राष्ट्रवादी काँग्रेसचे प्रदेश संघटक सचिव रवी राठी यांना सांगितल्यावरून त्यांनी कार्यकर्त्यांसह MURTIJAPURचे आगार प्रमुख यांची भेट घेऊन याबाबत निवेदन सादर केले. MURTIJAPUR येथे तालुक्याच्या ठिकाणी गावखेड्यातील नागरिकांची दैनंदिन गरजा तसेच इतर आवश्यक कामानिमित्त वर्दळ सुरू असते. परंतु मागील दोन वर्षापासून कोरोना काळात सर्व ग्रामीण भागातील बस सेवा बंद असल्याने नागरिकांना गैरसोयीला सामोरे जावे लागत आहे. बस सेवा बंद असल्यामुळे खाजगी वाहनधारकांकडून जास्तीचे पैसे घेऊन नागरिकांची फसवणूक होत आहे. त्याचप्रमाणे आता लहान मुलांची तसेच महाविद्यालयीन विद्यार्थ्यांची शाळा तसेच महाविद्यालय सुरू होणार आहेत. विद्यार्थ्यांना अडचणीचा सामना करावा लागू नये म्हणून त्वरित बस सेवा सुरू करण्यात यावी, अन्यथा राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीच्या वतीने तीव्र आंदोलन करण्यात येईल असा इशारा यावेळी देण्यात आला आहे. यावेळी राष्ट्रवादीचे प्रदेश संघटक सचिव रवी राठी, तालुका अध्यक्ष जगदीश मारोटकर, शहराध्यक्ष राम कोरडे, युवक तालुकाध्यक्ष गौरव ढोरे, शहराध्यक्ष शुभम मोहोड, ओबीसी शहराध्यक्ष विशाल शिरभाते, निखिल ठाकरे, मोहम्मद मुसद्दीक, अनिकेत गावंडे, आनंद पवार आदीसह राष्ट्रवादी काँग्रेस कार्यकर्त्यांची उपस्थिती होती.
आणि इथे दुधलम-कव्हळा आणि पातूर नंदापूरसाठी रेग्युलर रोजाना एस टी चालू करायसाठी निवेदन दिलेलं आहे. तर साहेबांनी चांगला रिस्पॉन्स दिला आहे. आठ दहा दिवसात आम्ही चालू करून देतो, कारण तीन एस टी रिपेअरिंगसाठी नागपूरला गेलेली आहे. तर ते लवकरात लवकर आली तसंच चालू करतो म्हणे, असं आश्वासन साहेबांनी दिलेलं आहे. आमचे पातूर नंदापूरचे काही लोकांचा मला दुधलमचे काही लोकांचा फोन आला होता की दादा आमच्यासाठी एस टीचा त्यांना सांगा की लवकर लवकर चालू करा. त्यांनी जे आग्रह केला ते हिशोबाने आम्ही इथं आलो. सर्व राष्ट्रवादी परिवारचे सर्व तालुका अध्यक्ष, शहर अध्यक्ष, युवकांचे, तसेच ओ बी सी सेलचे शहर अध्यक्ष, हे सर्व इथे राष्ट्रवादी परिवार आलेला आहे निवेदन त्यासाठी. आणि दहा दिवसाचा साहेबांनी वेळ दिलेला आहे. दहा दिवसानंतर अगर दहा दिवसात त्यांनी नाही चालू केली तर मग आम्ही राष्ट्रवादी परिवार आंदोलन करणार असे त्यांना आम्ही निवेदन केलेलं आहे.
बाळासाहेब गणोरकर, Vidarbha news, MURTIJAPUR.